म्हसवड पालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपच्या उमेदवारांचा प्रचाराचा झंझावात. म्हसवड नगर परिषद निवडणुकीची प्रचार मोहीम जोर धरत असताना प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पूजा विरकर यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार विजय धट व चैत्राली अनिल शिंदे यांच्या संवाद दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. उद्यमनगर 1, लांबमळा, इनकुळे वस्ती, पिसे वस्ती, कोडलकर वस्ती, मासाळ वस्ती, शेटे वस्ती, शिक्षक कॉलनीचा काही भाग आणि नाईक वस्ती या परिसरात दौरा काढण्यात आला. यावेळी मासाळ वस्तीवरील मतदारांची बैठक घेण्यात आली. यावेळी पोपट मासाळ, अभिजित धट, रामभाऊ कोडलकर, डॉक्टर वसंत मासाळ, भारत लांब, रामभाऊ पडळकर, दत्ता लांब, सुनील शिंदे, दादा लांब, दादा गायकवाड, निखिल झपाटे, सुनील पिसे, शिवाजी झपाटे, सुनील शिंदे, नितीन शिंदे, अविनाश चव्हाण, लखन मंडले, राजेंद्र पिसे, दीपक लांब, रत्नदीप शेटे, संग्राम शेटे, संतोष शेटे या संवाद दौऱ्यात सहभागी झाले होते. स्थानिक नागरिकांनी उमेदवारांच्या जल्लोषात स्वागत केलं. संवाद साधताना मतदारांनी स्थानिकांच्या समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, वीज व्यवस्था आणि प्रभागातील प्रलंबित विकास कामांबाबत आपली मतं मांडली. यावेळी भाजपच्या उमेदवारांना मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना विजय धट म्हणाले, मी आपले नेते मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील. तुम्ही आम्हाला परत एकदा संधी दिल्यास म्हसवड शहराचा थांबलेला विकास पुन्हा गतिमान करू. भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करून शहराच्या विकासासाठी एकसंघपणे मतदान करा, असं त्यांनी यावेळी सांगितलं. संवाद दौऱ्यात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपच्या उमेदवाराला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र दिसतंय. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.